नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अर्जुन आता चैतन्याला म्हणू लागतो, या जोशीला मधुभाऊंची केस जिंकायचीच नाही आहे. हे सगळं काही नाटक तो मुद्दामहून करत आहे. आता मी त्याला समोरासमोर जाऊन जा विचारणार आहे. असं म्हणत आता अर्जुन जोशींच्या दिशेने जाणार, परंतु त्याचवेळी जोशी गाडीमध्ये बसण्यासाठी जातात. आता अर्जुन आणि चैतन्य हे सगळं काही दुरूनच पाहत असतात. त्यावेळी जोशी हे पवार यांच्यासोबत गाडीमध्ये बसतात. आता मात्र हे पाहिल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन विचारतो की हे काय आहे की पवार यांच्यासोबत जोशी काय करत आहेत? तर त्यानंतर आता पवार जोशींना म्हणत असतात की चला, साहेबांनी आपल्याला बोलवलं आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन चैतन्याला विचारतो, चैतन्य, नक्की यांचा साहेब कोण असेल की ज्यांनी या दोघांनाही बोलवलं आहे? आणि म्हणूनच पवार आणि जोशी जात असताना त्यांच्या गाडीचा पाठलाग अर्जुन आणि चैतन्य करतात. आता पवार आणि जोशी ज्या साहेबांना भेटायला गेलेले असतात ते साहेब नक्की कोण आहे हे पाहण्यासाठी अर्जुन आणि चैतन्य तर त्यांच्या मागावर असतात. आता पवार आणि जोशी या दोघांनाही यातील काहीच माहीत नसतं, परंतु ज्यावेळी पवार आणि जोशी त्यांच्या साहेबांना भेटतात त्यावेळी मात्र अर्जुनला धक्काच बसतो, कारण ते साहेब म्हणजेच दुसरे तिसरे कोणी नसून महिपत शिकरेच असतात. आता हे सत्य अर्जुन मधुभाऊंना कशा प्रकारे सांगेल आणि मधुभाऊ आता आपली केस अर्जुनजवळ देण्यासाठी तयार होतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.